ओम गर्जना युवाशक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने बालकीर्तनकार हरिभक्त पारायण माऊली आळंदीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते.
ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शनिवारी सायंकाळी सुप्रसिद्ध बालकीर्तनकार ह भ प माऊली महाराज जाहूरकर आळंदीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी यांनी महाराजांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी महाराज म्हणाले की जीवन जगत असताना कोणत्याही गोष्टींचा गर्व नसावा. पैशामुळे सख्या बहीण भावाचे नाते तुटू लागले आहेत. बाप आणि मुलीचं नातं हे लग्नाच्या अक्षतापर्यंत असतं, म्हणून बाप आपल्या मुलीला जीवनात काही कमी पडू देत नाही, हेही महाराजांनी सांगितले. बाप आणि मुली यांचे कीर्तन सांगत असताना भक्तांना अश्रू अनावर झाले. यावेळी कीर्तनकार व भारतमाता नगर, अतुल वस्ती, कुमठे साखर कारखाना व परिसरातील सर्व भजनी मंडळ, मृदंग साथ ह भ प ज्योतिराम चांगभले महाराज, ह भ प राहुल महाराज परीट, गायन साथ ह भ प संजय पवार, बापू कापसे, मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आधारस्तंभ आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.